थोडासा मला आवाज द्या, मला आवाज दिला तर सगळं व्यवस्थित होईल. मित्रांनो, थोडीशी गर्दी कमी करा. थोडीशी कमी केली तर खूप बरं होईल. मला असं वाटतं या डिजिटलच्या दुनियेत जितका 30 सेकंदाला महत्व आहे ना काका, तेवढं 30 तासांना सुद्धा नाहीये. प्रत्येक मित्रांना एक अपेक्षा आहे जी तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे. तुमच्यासाठी काहीतरी आहे मित्रांनो, तुमच्यासाठी काहीतरी आहे. चोरगे, आदित्य जाधव, सूरज सोनार, अतुल. इथं प्रत्येकाला वाटतं आतापर्यंत भैया वार्डापुरते मर्यादित आहेत, इथं असलेले खास नाही आहे. तर त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेन की कुछ देर की खामोशी है. पाहिलं तर बरं होईल दादा, थोडं मला वाटतं भैया. आणि आताच भैयांनी एक वाक्य सांगितलं की काय असतं की कित्येक वेळेला एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत. आयुष्यवंत व्हा, नामवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. माननीय रवींद्र भैया ढोणे यांचा वाढदिवस. एकदा हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, ज्यांचा वाढदिवस आहे त्याच्या वाढदिवसासाठी एक कर्तबगार, एक माणूस, कार्यकर्ता ते नगरसेवक, जनसेवक, जननायक, ज्यांचा वाढदिवस आहे.
थोडासा मला आवाज द्या, मला आवाज दिला तर सगळं व्यवस्थित होईल. मित्रांनो, थोडीशी गर्दी कमी करा.
एक 2 मिनिटं. मला असं वाटतं, सूत्रसंचालक फक्त सूत्र हलवू शकतो, माणसं हलवू शकत नाही.
ते जननायक जनसेवक, युथ लीडर, एकदा जोरदार.
सर्वजण आपण युवक वर्ग, सर्व माता भगिनी व पूर्ण आदरणीय व्यासपीठ, आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे जे सर्व भागातून, शहरातून, पेठेतून जो युवक वर्ग आला त्याबद्दल सर्वप्रथम मी या युवक वर्गाचं अतिशय आभारी आहे. कारण का मला जसं कळतंय तसं पहिल्यांदाच वाढदिवस हा हे दरवर्षी इतका पाऊस असतो तरी सुद्धा युवकांची संख्या व महिलांची, सर्व नागरिकांची संख्या ही जास्त असते. आज जसं निसर्गानं तुमच्या आशीर्वादानं साथ दिली की बाबा पाऊस नाहीये आणि पहिल्यांदाच माझा वाढदिवस विना पावसाचा आपल्या आशीर्वादानं हा साजरा होतोय, अमोल भाऊ साजरा होतोय, त्याबद्दल मी आपण इथं आल्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याही शुभेच्छा फोनद्वारे आल्यात. अधिवेशन चालू आहे तेव्हा महाराज साहेबांना येणं काही जमलं नाही, पण बाबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा ह्या आपल्या कायम बरोबर आहेत. मुळात म्हणजे आजचं हे ज्यांनी वाढदिवसाचं नियोजन केलं हे देवेंद्र असेल, रुद्र, राजेंद्र, प्रतीक, निलेश, विजू अशी असंख्य जे शिलेदार आहेत त्या रवी ढोणेला उभं करण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली. माझ्या हातून कधी कधी नाव घ्यायची राहून जातं, कारण का कार्यक्रम मोठा असतो, तरी बाबा मोठ्या मनानं मला माफ करा, कारण का तुमचं हे प्रेम दिवसेंदिवस असंच वाढत जाते, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो. दुसरा विषय की आज युवकांनी सर्वांनी मिळून हे फ्लेक्स वगैरे शहरात लावले. बरीच चर्चा उलटसुलट होती की बाबा काय नक्की विषय काय, तर एक सांगायचं म्हणजे महत्वाचं की जे चांगलं पेरलं असतं ते चांगलंच उगवतं. बऱ्याच जणांनी मला विचारलं की बाबा भैया फ्लेक्स लावले, तुम्ही इच्छुक जास्त पोस्टला मोठ्या आहात का, नगराध्यक्ष पदाच्या किंवा अजून पुढच्या पोस्टला आहात का? नगराध्यक्षाच्या चांगल्या पद्धतीने आपण जे आपले मार्गदर्शक आहेत, आपल्या सर्वांचे नेते बाबाराजे यांच्या नेतृत्वातच आपण आयुष्यभर काम करणार आहोत. बाबा जे सांगतील त्या पद्धतीनेच आपण पुढे जाणार आहोत. आज पुन्हा एकदा मी सर्व युवकांचं, सर्वांचा आभार आहे की आपण माझ्या वाढदिवसानिमित्त इथं जमला, त्याबद्दल धन्यवाद. मुळात म्हणजे माझ्याकडून कधीही कसलीही मदत लागली तर नेहमी ढोणे कुटुंब, ढोणे परिवार हा Satara शहराच्या युवकांच्या, नागरिकांच्या नेहमी मदतीला धावून गेलेला आहे. त्याचप्रमाणे आज बाबाराजे इथं ऐकाय नसतील तरी बाबांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे, कारण का सुखात सगळेजण साथ देतात, पण अडचणीत आणि कायम एक वडीलधारी म्हणून, एक मित्र म्हणून बाबांनी आपल्या खूप मला सहकार्य केले की एक कुटुंबासारखं बाबाराजेंनी माझ्यावर लक्ष ठेवलं. येणाऱ्या संकटाला नेहमी बाबांनी खूप सहकार्य केले आणि आज जे मी उभा आहे, जसं युवकांचं माता भगिनीचं श्रेय आहे, तसंच हे सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते बाबाराजे यांचं आहे. कारण का कामं समाजात करताना खूप अडचणी येत असतात. आता मधला छोटासा विषय, माझ्या वॉर्डात एक दुर्घटना घडलेली ऍक्सिडेंटची, त्यामध्ये त्या आपण युवती जखमी झालत्या. त्यात थोडंसं विरोधकांनी त्या माणसाला माझ्या विरुद्ध खोटी तक्रार करायला सांगितली. तर त्या तक्रारीचं मुळात म्हणजे ते काय तथ्य नव्हतं. माझं काम आहे की मला जिथं फोन येईल त्या ठिकाणी जाणं हे माझं काम आहे. आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलं म्हणजे हे कामाची माझ्या पोच पावती मला मिळते. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आज वाढदिवस माझा साजरा झाला. आपण सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. कुणाचं नजर चुकीनं माझ्या तोंडातून नाव घ्यायचं राहिलं असेल तर मोठ्या मनानं माफ करावं आणि आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Satara.